निसर्ग खरं तर पृथ्वीवर मानवसृष्टी इतकाच महत्त्वाचा घटक. प्रत्येकाची एक स्वर्ग सुखाची कल्पना असते. आजही डोळे बंद करून या कल्पनेचा विचार केला तर समोर मोठी डोंगर रांग दिसेल. आकाशात मुक्त स्वैर करणारे पक्षी आणि त्यांचा किलबिलाट ऐकू येईल. डोंगराच्या कुशीतून खळखळ वाहणारी नदी दिसेल आणि गर्द हिरव्या झाडांच्या कुशीत एक टुमदार घर दिसेल. म्हणजे मानवी सुखाच्या कल्पनेत सुद्धा निसर्ग हा महत्वाचा आहे, कारण निसर्गाने आजतागत आपल्याला भरभरून दिले आणि आजही निसर्ग देत आहे. जोपर्यंत मानव निसर्गाशी एकनिष्ठ होता तोपर्यंत तो शारीरिक व मानसिकदृष्ट्या समाधानी होता. आनंद त्याच्या अंगणात नाचत होता. हळूहळू आम्ही मानव स्वार्थी झालो. स्वतःच्या प्रगतीसाठी निसर्गाचा वापर करू लागलो. आम्ही इतके महत्वाकांक्षी झालो की ज्या निसर्गामुळे आमचे अस्तित्व आहे त्या निसर्गालाच आज आम्ही नष्ट करण्याच्या मार्गावर नेऊन ठेवलाय. मानवाने स्वार्थासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली, त्यामुळे ऑक्सिजनचे प्रमाण दिवसागणिक कमी होत चालले आहे. भव्य दिव्य टॉवर्स उभारले. ह्या टॉवर्स आणि सॅटेलाइटमुळे वातावरणाचे संतुलन बिघडून वातावरणातील ओझोनचा थर नष्ट होऊ लागला आहे. आधुनिक सोयी सुविधांसाठी मोठमोठी धरणे, इमारती, रस्ते बांधले. या सर्वांमुळे निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी झाली आणि संपूर्ण निसर्ग चक्र पूर्णपणे बिघडून गेलं. यामुळे कधी सुका दुष्काळ व ओला दुष्काळ याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्वात आपण निष्पाप जीवांना बळी जाताना उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. चुकीच्या नियोजनामुळे थोड्या पावसाने देखील मुंबई, पुण्यासारखी शहरे पाण्यामुळे तुंबली जातात आणि निर्माण होणाऱ्या हाहाकारात कित्येक जणांचा बळी जातो. निकृष्ट दर्जाच्या बांधकामांमुळे कुठे इमारती कोसळतात तर कुठे पूर्ण धरणे फुटून जातात. अशाच एका काळरात्री रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील तिवरे गावातील धरण फुटले.
पाण्याच्या प्रवाहात समूळ नष्ट झाली. अशा अनेक घटना आपल्या देशात तसेच महाराष्ट्रात घडू लागल्या आहेत. भूसंकलनामुळे पुण्यातील माळीण, रायगडमधील इर्शालवाडी, केरळमधील वायनाड जमीनदोस्त झालं आणि हे सर्व आम्ही केलेल्या निसर्गाच्या हानीमुळे. आमची सध्याची अवस्था जीर्ण पानगळती झालेल्या झाडासारखी आहे. त्याला कितीही पाणी, खत दिले तरी त्याला पालवी फुटत नाही. हे आमच्या पंचामृतच्या राजा, आमच्या आप्पांच्या गणपती बाप्पा, विघ्नहर्त्या, तुझ्या चरणी एकच प्रार्थना, या निसर्गाला वाचवण्याची पर्यायाने स्वतःला वाचवण्याची बुद्धी आमच्यात येऊ दे रे महाराजा आणि या जीर्ण पानगळती झालेल्या झाडाला पुन्हा नव्याने पालवी फुटू दे रे महाराजा. गणपती बाप्पा मोरया.